राजकीय वर्तुळात सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने भारतीय जनता पक्षाने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपाकडून गाव चलो अभियान राबवले जात आहे. या अभियानाअंतर्गत लोकप्रतिनिधी, सहाय्य पदाधिकारी, प्रवासी कार्यकर्ते म्हणून छत्तीस तास एका बूथवर राहणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने भाजप आता कामाला लागले आहे. भाजपाकडून गाव चलो अभियान राबवले जात आहे. या अभियानाअंतर्गत जिल्ह्यात तेराशे प्रवासी कार्यकर्ते म्हणून पदाधिकारी व लोकप्रतिनिधी बूथवर मुक्काम करणार आहेत. भाजपाने लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी गाव चलो अभियान छेडण्याचा निर्णय घेतला आहे. मोदी सरकारच्या योजना जनतेत पोहोचवल्या जाणार असून मोदींच्या गॅरंटीचा प्रसार केला जाणार आहे. भाजपाला एकावन्न टक्क्याहून अधिक मतदान कसे होईल यासाठी प्रयत्न केले जाणार आहे. या अभियानात वातावरण बदलून प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. या अभियानात सर्वत्र वातावरण बदलवून साडेतीन लाख घरांपर्यंत पोहोचण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. महायुती म्हणून जी जागा मिळेल ती ताकदीने लढवण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने नाशिक लोकसभा मतदारसंघातील एकशे वीस सिन्नर विधानसभा मतदारसंघात देखील गेल्या काही दिवसांपासून निवडणूक प्रमुख जयंतबाबू आव्हाड हे पायाला भिंगरी लावत गत संपूर्ण तालुका पिंजून काढत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या योजनांबाबत माहिती देत आहे. सिन्नर शहरातही विविध योजनांची माहिती पोहोचवण्यासाठी गाव चलो अभियानाच्या माध्यमातून घरोघरी कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या समवेत पत्रक वाटप करण्यात येत आहे. मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी उद्योग भवन परिसरातील उपनगर येथील असंख्य रहिवासी यांची प्रत्यक्ष भेट घेत पत्रक वाटण्यात येत आहे. भाजपाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाचे घरोघरी उत्स्फूर्त असे स्वागत करण्यात आले. यावेळी अनेकांनी नरेंद्र मोदींचे कौतुक करत यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या उमेदवारालाच मतदान करण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंतबाबू आव्हाड यांनी रहिवाशांना आवाहन केले की प्रत्येकाने आपापल्या नात्यागोत्यामध्ये सर्वांनी भाजपालाच मतदान करावे हे सांगण्याची तसदी घ्यावी असे सांगितले. या अभियानात प्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हांडे, मुकुंद खर्जे, विशाल क्षत्रिय, सजन सांगळे, गुरु आचार्य, पोपटराव पगार तसेच महिला आघाडीच्या देवयानी वाघ, सविता कांडेकर, ताराबाई उमरे, प्रियांका द्विवेदी, सरला जाधव, मंदा निकम, मंगल बरकले, आबेदा बानुशे, युवा कार्यकर्ते नवाज शेख, करण निकम, अक्षय शिंदे, संकेत पगारे, सिद्धार्थ पगारे आदींसह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SCNnews साठी सचिन सोनवणे.
ज्यांनी भारतातील जवळजवळ ऐंशी कोटी जनतेला पंधरा किलो रेशन धान्य दिलं, ज्यांनी दारिद्र्याचे एक कोटी जनतेला जवळजवळ त्यांनी या ठिकाणी गॅ उज्ज्वला गॅस योजनेतून कनेक्शन दिले, ज्यांनी सुपरफास्ट असे रोड बनवले, ज्यांनी संरक्षण शास्त्रामध्ये या ठिकाणी सैनिकांची देखभाल केली, ज्यांनी आपल्या आजूबाजूच्या देशावरती वचक बसवला, असे आपल्या सर्वांचे लाडके मोदी साहेब यांच्या या ठिकाणी योजना, ह्या योजनांचा प्रसार करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने गाव चलो अभियान राबवण्यात आलेले आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज उद्योग भवन परिसरामध्ये या ठिकाणी वाघताईंच्या वार्डामध्ये आमचे सजनभाऊ सांगळे आहेत, या ठिकाणी पोपटराव पगार आहेत, या सगळ्यांच्या याच्याने या ठिकाणी सहकार्याने आम्ही हा वार्ड या ठिकाणी पिंजून काढत आहोत. आणि प्रत्येक घराघरामध्ये जाऊन मोदी साहेबांची संकल्पना, मोदी साहेबांचे राष्ट्रविषयक विचार आणि लोकांना आता विश्वास पटलेला आहे का ह्या देशाचं जर भलं कोणी करणार असेल तर ते फक्त मोदी, मोदी आणि मोदीच करू शकतात. आणि अशा या ठिकाणी या मोदी साहेबांचा प्रसार करण्यासाठी आम्हाला सुद्धा या ठिकाणी एक प्रकारचं बळ मिळतं आणि त्यांचा प्रसार आणि प्रसार परत दोन हजार चोवीसला परत एकदा मोदी, मोदी आणि मोदीच.
गाव चलो अभियान राबवण्यात आलेलं आहे भारतीय जनता पार्टीने. आज नवीन जरी एरिया असला, उद्योग भवनला नवीन एरिया म्हटला जातो, ज्ञानदा पार्कला नवीन एरिया म्हटला जातो, इथे दळणवळणाची साधनं नस नसतील, रोड नसतील, काही नसतील, तर आज साक्षात भारतीय जनता पार्टीने पाहिलं आहे की पायी चालणं किती अवघड आहे आणि अंधारात बोलणं किती अवघड आहे. पण आज आपले भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी असंख्य योजना राबवलेल्या आहेत. त्या सगळ्या योजना घराघरात पोहोचलेल्या आहेत, आमच्यापर्यंत पण पोहोचलेल्या आहेत. काही त्रुटी असतील, आज बाबूजींच्या मार्फत त्या त्रुटी साक्षात बाबूजींच्या डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत आणि त्या त्रुटी यापुढे आम्ही सगळ्या काढून टाकू असं बाबूजींनी पण वचन दिलेलं आहे. आणि यापुढे भारतीय जनता पार्टीचाच विजय आहे आणि असणारच, आणि मोदी साहेब यापुढेही निवडून येणार. आणि आता इथे नवीन मंदिर, शनी मंदिर ह्या परिसरामध्ये देवाला साक्षी ठेवून सांगते की इथे फक्त बीजेपी आणि बीजेपीच राहणार.
नमस्कार. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज उद्योग भवन हा परिसरमध्ये घर चलो अभियान, गाव चलो अभियान करण्यात आला, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
आज आपल्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर शहरामध्ये जो सिन्नर शहरातील नवीन जो परिसर आपला आहे त्या ज्ञानदा पार्कमध्ये आणि प्रकाशनगरमध्ये आपण गाव चलो गाव चलो अभियान ही मोहीम राबविण्यात आली आणि प्रत्येक घरोघरी जाऊन प्रत्येकाला मोदीजींचे जे नवीन नवीन उपक्रम आहे ते सर्वांना समजावून सांगितले आणि मोदीजींनाच मतदान करा अशी त्यांना विनंती केली. आणि इथे जे ज्ञानदा पार्क प्रकाशनगर हा जो नवीन परिसर आहे इथे अजिबात कुठल्याच सुविधा नाही आहे, दळणवळणाची सुविधा नाही आहे, रस्ते नाही आहे किंवा स्वच्छता नाही आहे, कचराकुंडी नाही आहे, हे सगळं त्यांना अडचणी लक्षात आणून दिल्या. आणि जर तुम्ही आम्हाला भारतीय जनता पार्टीला मतदान करून निवडून आणलं तर आम्हीच नक्कीच येथील जे नवीन एरिया आहे तिथे एकदम चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देऊ ही मी त्यांना आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने ग्वाही दिली. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सिन्नर शहरातील उद्योग भवनच्या पाठीमागील जो ज्ञानदा पार्क, प्रकाशनगर या सगळ्या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचा जे अभियान चालू आहे घर घर चलो, या घर घर चलो अभियानाच्या माध्यमातून आज आम्ही या सगळ्या परिसरातील घ प्रत्येक घरामध्ये जाऊन मोदीजींचे पुस्तकं, पत्रकं दिले की मोदीजींनी सर्वसामान्य लोकांकरता ज्या काही योजना राबवलेल्या आहे त्याचे पत्रकं वाटले आणि मोदीजींना समर्थन द्यावं असं लोकांना विनंती केलेली आहे. लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिलेला आहे. मोदीजींशिवाय या देशात आहेच कोण अशा लोकांनी बोलणं केलेलं आहे. ज्यांनी आमच्या रामाची प्राणप्रतिष्ठा केली त्यांना आम्ही निश्चितच निश्चितच आम्ही समाजामध्ये प्रतिष्ठा निर्माण करून देऊ असंही काही लोकांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळं लोक आज घराघरामध्ये, लोकांच्या हृदयामध्ये मोदीजी जाऊन पोहोचलेले असा आम्हाला अनुभव या ठिकाणी आलेला आहे. या सगळा फिर फिरत असताना, लोकांना भेटत असताना लोकांचं प्रचंड मोदींना समर्थन आहे, हेच मी या ठिकाणी सांगू शकतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
सिन्नर शहराच्या उपनगरांमध्ये गाव चलो अभियान योजनेअंतर्गत घर चलो अभियान या ठिकाणी राबवण्यात आलं. ज्ञानदा पार्क आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे घरांमध्ये आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते फिरलो. हे अशा प्रकारचं पत्रक आम्ही घरोघरी वाटलं. या पत्रकामध्ये मोदीजींनी मागच्या दहा वर्षात केलेल्या कामांचा एक थोडक्यात असा त्यांनी उल्लेख या पत्रकामध्ये केलेला आहे आणि एक वेगळ्या प्रकारचा अनुभव आम्हाला या ठिकाणी बघायला मिळाला. या उपनगरांमध्ये राहणारी माणसं ही कोणी धुळे, कोणी जळगाव, कोणी नंदुरबार इथलीच नाही तर कोणी यू पी, बिहार, छत्तीसगड, कलकत्ता अशा देशातल्या कानाकोपऱ्यातले लोक या उपनगरांमध्ये राहतात आणि बहुतांश लोकांचं हेच म्हणणं आहे की आम्ही मोदीजींबरोबर आहोत. यांच्या नावाची नोंदणी सिन्नरच्या मतदार यादीत जरी नसली तरी आम्ही आमच्या गावाकडे जाऊन मोदींनाच मतदान करू अशा प्रकारचं उत्स्फूर्त प्रतिक्रिया इथल्या सगळ्या लोकांकडून आम्हाला बघायला मिळाली. हे गाव चलो अभियान या योजनेअंतर्गत घर चलो अभियान इथून पुढेही सबंध सिन्नर तालुक्यातच चालू राहील. एस सी एन न्यूजच्या मार्फत भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्त्यांना मी आवाहन करू इच्छितो की ज्या पद्धतीने आज सिन्नर शहरामध्ये आम्ही हे अभियान राबवलेलं आहे तशाच पद्धतीने आपण सर्वांनी आपापल्या गावांमध्ये गाव चलो घर चलो अभियान राबवावं, मोदीजींचे विचार लोकांपर्यंत पोहोचवावे एवढीच आशा तुमच्याकडून ठेवतो आणि थांबतो. जय हिंद.